नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंतसह मनमाड, येवला, येवला आंध्रसूल, चांदवड, लासलगाव, विंचूर येथील आजचे 26 ऑगस्ट 2024 रोजीचे कांदा बाजारभाव पाहूयात. आज नाशिक जिल्ह्यात कांदा बाजारभाव काय निघाला. येवला येथून सुरुवात करूया. 5000 क्विंटल कांद्यासाठी इथे आवक आज दाखल झाली 700पासून 3881 तर सरासरी 3600पर्यंत इथे उन्हा कांदा आज विकला गेला. चांदवड येथे 4200 क्विंटल कांद्यासाठी आवक दाखल झाली 2200पासून 3885 तर सरासरी 3750पर्यंत येथे आज उन्हा कांदा चांदवड बाजार समितीमध्ये प्रति क्विंटलला विकला. मनमाड येथे उन्हा कांद्यासाठी 1000 क्विंटल आवक दाखल झाली 1900पासून 3869पर्यंत कांदा विकला. सरासरी 3700पर्यंत मनमाड येथे कांदा आज विकला गेला आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 15,300 क्विंटल उन्हाळा कांद्यासाठी आवक दाखल झाली 2000पासून 4171 तर सरासरी 3851पर्यंत उन्हाळा कांदा पिंपळगाव बसवंत येथे विकला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ लाईक करा, आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.